रावेर लोकसभा क्षेत्रातील भाजपा व महायुती अधिकृत उमेदवार खासदार रक्षाताई खडसे यांनी मुक्ताईनगर तालुक्यातील भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय, रासप, मनसे आदी मित्र पक्षाचे पदाधिकारी यांच्यासह मुक्ताईनगर तालुक्यातील चांगदेव, हरताळा, वरखेडी, वड्डेकिल्ला गावात प्रचारार्थ भेट देऊन मतदारांशी संवाद साधत नरेंद्र मोदी यांना सलग तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने भाजपला मतदान करण्याचे आवाहन केले आहे.
कारण की आता करणारे निवडणूक थोडंफार करा. पद्धतीने काम करताय, काय चर्चा सुरू आहे, नंतर कोणाकडनं पत्रे काढले जात आहे, ह्याही आपल्याला सगळ्यांना गिणावं लागणार.
Bureau report, Mahanews nineteen, Muktainagar.
म्हणून आपण पण सगळ्यांनी एवढं ठीक आहे, कॉन्फिडन्स आपल्याला नक्कीच आहे जिंकायचं, पण एवढं पण ओव्हर कॉन्फिडन्स आपल्याला घेऊन चाललं. जसं आता सर सांगितलं की बाबा आज जामनेर तालुक्यातला दौरा आहे, आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे की आजची सात तारीख आहे. आता तीन चार दिवस फक्त आपल्या निवडणुकीसाठी राहिलेले आहे. आणि दरवर्षीप्रमाणे जी आपली प्रथा आहे की बाबा तुम्ही फॉर्म भर.